पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर कल्याण डोंबिवलीतील पोलिसांनी उपायुक्त अतुल झेंडे यांच्या आदेशावरून कल्याण डोंबिवली परिसरामध्ये बेकायदा वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध शोध मोहीम सुरू केली आहे. या शोध मोहिमेमागील दोन दिवसांमध्ये पोलिसांनी कल्याण डोंबिवली शहरांच्या विविध भागामधून एकूण सहा बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध कल्याणमधील महात्मा फुले पोलीस, खडकपाडा पोलीस ठाणे, त्यासोबतच बाजारपेठ आणि डोंबिवलीतील टिळकनगर पोलीस ठाण्यामध्ये भारतात प्रवेशाचे पारपत्र अधिनियमन आणि विदेशी नागरिक कायद्याने गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कल्याण डोंबिवली परिसरात भारतीय व्हिजावर एकही पाकिस्तानी नागरिक राहत असल्याचं पोलिसात तपासात स्पष्ट झालंय. तर उल्हासनगर शहरात एकूण अकरा नागरिक भारतीय व्हिजावर वास्तव्य करत आहे. हे नागरिक सिंधी समाजातील असल्याचं समोर आलंय.
काल दिवसभरामध्ये एकूण आपण अ, सहा बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशनला एक एका विरुद्ध, खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका, बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि टिळकनगरच्या हद्दीमध्ये तीन बांगलादेशी, असे एकूण आपल्याला सहा बांगलादेशी नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनला आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. अ, गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे चाळीसचे कलम तेरा व चौदा अशाप्रमाणे आपण सदर ठिका सदर इस्मांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि पूर्ण कल्याण डोंबिवली या परिमंडळ तीनच्या अ, क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात त्यांच्या विरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये अ, दाखल केलेले आहेत. आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ तीनमध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोपनीयरित्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी जाऊन आमची टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे. त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील, ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मोहीम या परिमंडळ तीनमध्ये सुरू राहणार आहे.